नमस्कार. मुख्य निवडणूक अधिकारी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेल्या या 2 दिवसाच्या सेमिनारमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा झाली. या 2 दिवसाच्या सेमिनारसाठी मी आदरणीय श्रीकांतजी देशपांडे सर आपले मनापासून धन्यवाद देते. या 2 दिवसाच्या चर्चासत्रामध्ये खरं तर तृतीयपंथीयांचा लोकशाहीतील सहभाग या विषयावर आपण चर्चा करतोय. आता लोकशाही म्हणजे अब्राहिम लिंकनच्या भाषेतली व्याख्या म्हणजे लोकांनी लोकांच्या हिताकरता लोकांकरवी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. तसंच मला सांगावंसं लागतंय, ज्यांना आपण अमृतपुत्र म्हणतो असे साने गुरुजींचे वाक्य मला आवर्जून इथं बसल्यापासून आठवतंय. माणसानं माणसासाठी चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ करत असताना माणसाप्रमाणे वागावं असं 2 दिवसाच्या या व्यासपीठाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना सुचवावं असं वाटतंय. खरं तर ज्या ज्या पॅनलिस्टला आपण 2 दिवसामध्ये बोलवलंय, मी ऑब्झर्व करते आल्यापासून की ते सगळे पॅनलिस्ट अगदी वेळेच्या अगोदर येऊन या ठिकाणी बसलेत. म्हणजे समाजाची दुसरी बाजू ही की या विषयाची गांभीर्यता आम्हाला आहे आणि ती जबाबदारी घेण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. या माध्यमातून निश्चितपणाने ही गोष्ट मला नमूद करावीशी वाटते. आजच्या या आपण जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मला आपल्याला सांगायचंय, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी भूमिका मांडतेच आहे, पण 2014 आणि 15ला मी पुणे शहराची महिला अध्यक्ष होते. या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रथम जर ट्रान्सजेंडर मेंबरला पदाधिकारी म्हणून कोणी दिलं असेल तर चांदनी, मला माहित नाही ते आहे का नाही, चांदनी गोरे, येस, चांदनी इथे आहे. चांदनी माझी पुणे शहराची उपाध्यक्ष म्हणून मी तिची 2014ला पहिली निवड केली होती आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हा प्रयोग 2014 मध्ये झाला होता. सुरुवातीला यासाठी मला प्रचंड विरोध झाला, पण आदरणीय साहेब, आदरणीय दादा या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि पूर्ण सभेमध्ये आम्ही ते नियुक्तीपत्र तिला द्यायचं ठरवलं होतं. असं नाही की आम्ही 4 लोक गेलो आणि मग नियुक्तीपत्र दिलं, तर सगळ्यांसमोर हे नियुक्तीपत्र तिला दिलं होतं आणि त्यावेळेस तिची निवड केली होती. म्हणून मला सांगावंसं वाटतं, बोलण्यावरच्या आमचा कृतीवरती भर हा कायम राहिलेला आहे. आम्ही कृती करतो म्हणजे बोलणं सोपं होतं त्याच्यामुळे. आणि पुढे चांदणीने अनेक ट्रान्सजेंडरचे प्रश्न आम्हाला आमच्याकडे मांडले, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं आणि सगळ्यांच्या माध्यमातून त्यावेळी ससूनमध्ये म्हणजे 2015 आणि 16च्या कालावधीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडरच्या संदर्भात चेकअपसाठी कोणतीही स्वतंत्र व्यवस्था नव्हती. आम्ही शहराध्यक्ष असताना तिथं सगळ्या ट्रान्सजेंडरना बरोबर गेले, चांदणी बरोबर होती, चांदणीने सगळ्यांना बरोबर घेतलं होतं. आम्ही डीनला जाऊन भेटलो आणि सांगितलं की इथं ट्रान्सजेंडरसाठी कोणतीही भेटण्याची म्हणजे त्यांना चेकअपची व्यवस्था नाहीये, आले तरी त्यांना किमान OPD ला घ्यावं किंवा चेकअपची बाकीची नंतरची यंत्रणा ठीक आहे, पण इतकी तरी आपण त्यांना सुविधा द्यावी, ही कोणती व्यवस्था या ठिकाणी नाही. त्यावेळेस डीननी आम्हाला सांगितलं होतं हो ठीक आपण प्रयत्न करू वगैरे. त्यावेळेस माझ्या हातामध्ये फारसे अधिकार नव्हते, पण त्या गोष्टीला आज 8 वर्षाचा कालावधी लोटला. पण मला सांगायला निश्चितपणाने अभिमान वाटतो, कोरोनाच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य नागरिक आजारी पडला तर ते हॉस्पिटलमध्ये जात होता, डॉक्टरांकडे जात होता, ट्रीटमेंट घेत होता आणि पुन्हा एकदा आपल्या फॅमिली समोर येण्याची त्याला एक आशा होती. अशा कालावधीमध्ये ट्रान्सजेंडरचं काय, त्यांना साधं तपासणी किंवा ह्या व्हेंटिलेटर देणं, ह्या सुविधा देणं, रेमडेसिवीर देणं ह्या खूप लांबच्या गोष्टी होत्या, जिथं त्यांच्यासाठी कोणतेही औषध उपचारच होत नव्हते. त्यावेळेस हे सगळे मेंबर मला भेटले आणि त्यांनी एकदा रिक्वेस्ट केली की परत एकदा हा असा विषय होतोय, आरोग्याच्या संदर्भातला प्रश्न पुढे येतोय. त्यावेळेस मी आयोगाचे अध्यक्ष होते, डिसेंबर महिन्याचा विषय असेल, डिसेंबर 2021चा. मी ससूनच्या डीनची तिथं जाऊन भेट घेतली आणि त्यांना आयोगाचं पत्र दिलं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या ससून हॉस्पिटलमध्ये ट्रान्सजेंडरसाठी पहिला 25 खाटांचा वॉर्ड झालं पाहिजे हे पत्र दिलं. आणि मला सांगायला खरं मनापासून कौतुक वाटते, महाराष्ट्रातलं ससून हॉस्पिटल हे आता उद्घाटनाचाही कार्यक्रम ठरला होता, पण आता सरकारच्या गोंधळामध्ये आमचा उद्घाटनाचा कार्यक्रम राहिला. यामध्ये सत्ताधारी कोणी बसलेलं नाही, तर त्यांच्या करवी आपण निरोप दिला असता की जो ससून हॉस्पिटलमध्ये 25 खाटांचा वॉर्ड फक्त ट्रान्सजेंडर मेंबरसाठी अद्यव्यवस्थित सुविधांसहित उभं राहिलेला आहे आणि हे महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल असणार आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्याचं उद्घाटन हे लवकर व्हावं अशा पद्धतीची यंत्रणा या ठिकाणी उभी राहिलेली आहे. दुसरे सर, आपण विचारलं की यामध्ये काही प्रश्न वगैरे, त्यांचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहेत. मी अनेक वर्ष या सगळ्यांबरोबर काम करते. कदाचित चांदनीलाही आठवत असेल की मी 15-16च्या दरम्यान या सगळ्यांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला. मी पूर्वी विधवांसाठी पासूनचा कार्यक्रम अनेक वर्षापासून करते. विधवा महिला भगिनींना आपण हळदी कुंकू लावलं पाहिजे ही मानसिकता अजूनही समाजामध्ये नाहीये. आम्ही शिकलो, आम्ही तंत्रज्ञानाने पुढे गेलो, आमची घरं बदलली, गाड्या बदलले, रस्ते बदलले, पण आमच्यातला माणूस आणि माणसाची मानसिकता आणि त्यातली विकृती मात्र बदलली नाहीये. ही आहे तिथंच आहे, आम्हाला शोकांतिकानं सांगावं लागतं. त्याच्यामुळे यामध्ये विधवा महिलांच्या हळदी कुंकवाबरोबरच आम्ही तृतीयपंथीयांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम केला. मला आश्चर्य वाटलं, मी खूप जणांना आमंत्रण दिलं, चांदणी आणि त्यांचा सगळा ग्रुप माझ्याकडे आला. आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम, बॅनर वगैरे, स्टेज आणि एवढ्या खुर्च्या, मला वाटलं नेहमीच्या हळदी कुंकाला जशी गर्दी, कारण की आपण 2000चा आकडा ठरवला तर 4000 लोक हळदी कुंकाला येतात, वाण वाटायचं असतं आणि ती गर्दी प्रचंड असते. तसं आम्हाला वाटलं ह्याही कार्यक्रमाला फार मोठी गर्दी होईल आणि वाण वगैरे सगळं नियोजन केलं. पण मनीषाताई, मला तुम्हाला सांगायचंय की तृतीयपंथीयांचं हळदी कुंकू ठेवलं म्हणून कोणी हळदी कुंकालाही आलं नाही. ही समाजाची शोकांतिका आहे. मला खूप आश्चर्य वाटलं. मग शेवटी मी माझ्या फॅमिलीतल्या मेंबरला सगळ्यांना फोन करून लगेच बोलून घेतलं, यांना हळदी कुंकू लावायला या म्हणून. आमच्या खुर्च्या रिकामेच राहिला. आज 150 175 वर्षापूर्वी झाला. सावित्रीमाईचं नाव या पुणे विद्यापीठाला दिलंय. कधीतरी या माऊलीने शेणागोळ्याचे स्वतःवरती सगळे वार झेललेले आहेत. पण त्यावेळेस घरातून बाहेर पडताना जर त्यांनी विचार केला असता की मला हे सगळे मारा सहन करावा लागतोय किंवा शेण आणि गोळे माझ्या अंगावरती येतात, तर मी रम्या रस्त्यातून परत घरी जावं, तर कदाचित आम्ही या व्यासपीठावरती बसलेलो यापैकी कोणीही बसलेलो नसतो. अजूनही आम्ही कुठेतरी गॅस पुढे असतो.
पण या काळाला 150 175 वर्ष झाले. मग आम्ही काय बदललं? आम्ही कोणता बदल स्वीकारला? आम्ही काय आत्मसात केलं? हा प्रश्न आहे तिथेच राहिला. आणि म्हणून समाजाची ही मानसिकता आणि तो हळदी कुंकाचा कार्यक्रम असं घरातल्या लोकांना बोलवून बाकीच्या काही ओळखीच्या माझ्या पदाधिकारी अशांनी येऊन आम्ही हा कार्यक्रम हळदी कुंकाचा केला. त्यांनाही फार सुंदर वाटलं. पण समाजाची मानसिकता ही की इतर कार्यक्रमाला आणि आपल्या सोयीनुसार आपण वागत राहतो. कायम आपण समाजाची भूमिका मांडतो. मग समाज म्हणजे काय? ज्याला तुमच्या सुखाचं दुःख वाटतं. समाज म्हणजे काय? तर ज्याला तुमच्या सुखाचं दुःख वाटतं आणि तुमच्या दुःखाचं सुख वाटतं तो म्हणजे समाज. हे मला निश्चितपणाने जाणवतं. मग या समाजाची भूमिका काय? या समाजाने या सगळ्यांबरोबर आपल्याला पुढे घ्यायला हवं होतं आणि ही भूमिका मांडायला पाहिजे होती. म्हणून मला आवर्जून सांगावंसं वाटतं, यांचे फार प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यायचंय. आणि राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपण जसं म्हणतात तर आमची भूमिका म्हणजे पहिले हे आमचं खरं तर यश आहे की महाराष्ट्रातलं ससून हॉस्पिटल हे ट्रान्सजेंडरसाठी स्वतंत्र विभाग तयार होतोय. पण केवळ ससूनच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणच्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्या पद्धतीची स्वतंत्र यंत्रणा ही उभी केली गेली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणाने या माध्यमातून प्रयत्न करतोय. यामध्ये लोकशाहीमध्ये सहभाग असावा ही मानस आपण व्यक्त केला आहे, तो निश्चितच चांगल्या पद्धतीचा आहे. मला आवर्जून तुम्हाला सांगावंच वाटतंय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रिया आवळेकर ज्यांची गेल्या 1 सप्टेंबरला देशातल्या पहिल्या शासकीय शिक्षिका म्हणून निवड झाली आणि मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं. त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करते. ज्यावेळेस मी त्यांना फोन केला की रिया आपल्याला कसं वाटतंय, आपण आज देशातल्या पहिल्या तृतीयपंथी शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी रुजू झालात, तर त्यांनी खरं तर आनंदही व्यक्त केला. आणि दुसरी गोष्ट, सातत्याने त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट जाणवली की मी शिक्षिका होण्यापाठीमागं कष्ट आहे ते इथले कलेक्टर, इथले CEO आणि आरोग्य विभाग. म्हणजे या पाठीमागची भूमिका ही आहे की ह्या व्यक्तींना जर आपल्याला पुढे घेऊन जायचंय तर आपल्याला प्रशासनाला निश्चितपणाने हे बदल घडून आणावे लागतील, प्रशासनाला पुढे येऊन यांची भूमिका मांडावं लागेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रशासनाला यामध्ये स्वतः सहभागी व्हावं लागेल. तर निश्चितपणाने आपण जे मांडतोय ती भूमिका यामध्ये आपल्याला बदल करता येईल. सोलापूर जिल्ह्यातल्या तरंगफळमध्ये देखील ज्ञानेश्वर कांबळे हे राज्याचे पहिले सरपंच आहेत, ज्यांनी खरं तर आपण जसं म्हणत होतो की किती मतदानाचं मूल्य कदाचित अजून कोणाच्या लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे आपण या विषयावर चर्चा करत नाही. पण मतदानासाठीच काम करायचं का? समाजाच्या प्रवाहामध्ये जगणारा माणूस हा आपल्या बरोबर आला पाहिजे आणि त्याला प्रवाहाबरोबर पुढे घेऊन गेलो पाहिजे, ही आपली भूमिका आपल्याला मांडता आली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्याच व्यासपीठाच्या माध्यमातून आपण ही सगळी भूमिका मांडणार आहोत. या सगळ्यांमध्ये खरं तर भोपाळच्या शबनम मौसी ह्या पहिल्या आमदार ठरलेल्या आहेत, कोलकात्याच्या जोईता मॉडल या पहिल्या न्यायाधीश ठरलेल्या आहेत. म्हणजे ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये ह्यांनी काम केलं. म्हणजे नालसानी 2014 मध्ये स्वतःच्या निकालपत्रामध्ये जे मुद्दे मांडले त्या किमान त्या निकालपत्राच्या मुद्द्यावरून ह्या सगळ्यांचे प्रश्न, यांचा आत्मसन्मान, आत्मनिष्ठा आणि यांचं स्वातंत्र्य हे समान हक्क, ह्या सगळ्या गोष्टी किमान चर्चेला गेल्या. आणि म्हणून चर्चा करत असताना 2014 पासूनचा 2022 पर्यंतचा आमचा प्रवास आम्ही किमान पुढे घेऊन चाललो, ही एक समाधानाची बाब आहे. पण म्हणून मला मनापासून सगळ्या तृतीयपंथीयांचं कौतुक वाटतं की या लढ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी झालाय, लढतोय, आम्हाला जगायचंय, आमचा जगण्याचा हक्क आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि आम्हाला तो जगता आला पाहिजे, यासाठी तुम्ही लढताय आणि त्याच्यासाठी आम्ही निश्चितच तुमच्या सोबत आहोत हे सांगायला मनापासून आनंद वाटतो. राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून अनेक तक्रारी आमच्याकडे येतात, पण जसं आपण सांगितलं की स्त्री, पुरुष, अन्य वगैरे असे काही कॉलम सगळीकडे असतात, तर आमच्या महिला आयोगाला असा कॉलम नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे येणाऱ्या तक्रारी ह्या माणसांच्या तक्रारी आहेत, महिला म्हणून तिची भूमिका मांडली जाते किंवा एक व्यक्तीची तक्रार आहे म्हणून आम्ही त्या तक्रारी घेतो. त्याच्यामुळे आम्ही कधी कोणाला आजपर्यंत विचारलं नाही की आपण तृतीयपंथी आहात का तर तुमची तक्रार घ्यायची किंवा नाही घ्यायची हा विचार. त्याच्यामुळे राज्य महिला आयोग आमच्याकडे ज्या कोणाच्या तक्रारी येतील, अगदी प्रियाजी पाटील आमच्याकडे किती वेळा तक्रारी घेऊन आलेल्या आहेत, म्हणजे इतर महिलांच्या तक्रारी घेऊन येतात, त्याच्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून त्या तक्रारी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट, पक्षाबद्दलची भूमिका मी फार मांडणार नाही. राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे, या पदावरती काम करत असताना कोणत्या पक्षाची भूमिका मांडण्यापेक्षा संपूर्ण राज्याच्या महिला आयोगाच्या माध्यमातून ही भूमिका मी मांडते. त्याच्यामुळे सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून 3 डिसेंबर 2018ला जो GR निघाला तो तृतीयपंथी कल्याणकारी महामंडळाचा, जो राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय होता. राज्यस्तरीयवरती राज्यमंत्री, सामाजिक राज्यमंत्री हे त्याचे अध्यक्ष होते, जिल्हास्तरीयवरती जिल्हाधिकारी हे अध्यक्ष आणि त्यांच्या कमिटी पर्यंत येणार नाहीत आणि राज्यस्तरावरती प्रश्न आल्याशिवाय, ह्या सहभागाशिवाय ते प्रश्न सुटणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचा सहभाग यामध्ये अतिशय महत्वाचा आहे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळेजण निश्चितपणाने प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
सर्वप्रथम महिला आयोगाच्या आदरणीय अध्यक्ष आहेत रुपालीताई. फोर्थ वुमेन कमिशनने मला स्पेशल वुमन या कॅटेगरीत काउंट केलेला आहे. नुकतंच महिला धोरण आलेलं आहे किंवा तत्पूर्वीही आदरणीय चित्राताई त्यावर असताना ज्या या महिला व बाल विभाग आहे त्यावर काम करत असताना या विषयावर चर्चा झालेली होती. मला स्पेसिफिकली एकच की फोर्थ वुमेन कमिशनने जर मला विशेष महिला म्हणून दिलेला आहे तर आयोग म्हणून तुम्ही राज्याकडे मंत्रालयात आणि सचिवालयात ज्या सूचना देता की या पद्धतीने या या महिलांना, तर या स्पेशल वुमेन मध्ये जसं एकल, विधवा, परित्यक्ता या महिलांसाठी एक स्वतंत्र अंमलबजावणी आहे की त्यांची डिग्निटी जपत त्यांच्या प्राथमिक गरजांची जबाबदारी ही इथल्या प्रशासनाने व्हावी आणि शासनकर्त्यांनी त्यावर भूमिका घ्यावी आणि प्रशासनाकरवी ते कर्तव्य पार पाडले जावे. महाराष्ट्रात दुःखद गोष्ट आहे, ऑन स्टेज सांगेल की आजच्या क्षणाला वेलफेअर बोर्ड गठीत होऊन 3 वर्ष कंप्लीट झाली आहेत. हा, पण या 3 वर्षात वेलफेअर बोर्डाला महाराष्ट्रातला अधिक आकडा जो मी तोंडी सांगू शकते खुर्चीवर बसलेल्यांना माहित नाही. यापेक्षा वाईट काहीच असू शकत नाही. महाराष्ट्रात आकडा आहे, रजिस्ट्री किती झाली फक्त आतापर्यंत ट्रान्सजेंडरची? 1100. हा मतदान निवडणूक आयोगाकडे आदरणीय साहेबांनी ज्या संवेदनशीलतेने खरं म्हणायला गेलं तर या उपक्रमाची सुरुवात जे वेलफेअर बोर्ड म्हणून सांभाळतायत ना सामाजिक न्याय विभाग, तिथून पहिलं दार उघडं झालं पाहिजे होतं, पण ते निवडणूक विभागाकडून होतं. ह्या सगळ्यात महत्वाचा भाग आहे. हा, ज्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या दिल्यात ते काम करत नाहीयेत. आपण ज्यांना वाटतं की नाही नाही या तिजोरीसाठी असलेली जी संरक्षण यंत्रणा डेमोक्रेसी म्हणून आम्ही उभी करतो तिथून ते आलंय. हा एक मुद्दा. त्यातलं बेसिकली काय आहे की आता फोर्थ वुमेन कमिशन जर मला म्हणताय तर त्यामध्ये त्या धोरणामध्ये कुठेही काउंटेबिलिटी नव्हती. 27 सूचना त्यामध्ये स्वतंत्ररित्या आमच्या पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय दिशाताई आणि मी स्वतः बसून 2 दिवस पूर्ण महिला धोरण आम्ही वाचलं आणि 27 सूचना आम्ही त्यामध्ये स्वतः केलेल्या आहेत. मला माहित नाही त्या कितपत स्वीकारल्या गेल्या असतील आणि कितपत नाही. तर याविषयी तुम्ही तुमच्या पूर्ण मांडण्यामध्ये I also म्हणजे आपण सगळे पॉलिटिकल आहोत, no one can without political, मसाल्याचा डब्बा पण राजकारण असतो. हा, तर यामध्ये तुम्ही स्वतंत्र पक्ष म्हणून आणि आयोग म्हणून याकडे कसं बघता? आणि आम्हाला आमची स्वतःच उलट आमचं म्हणणं आहे की ते समाज कल्याणकडे असलेली जबाबदारी आहे ना, बालकल्याण महिला आयोगाने अर्धी अर्धी वाटून घ्यावी. कारण काय आहे की आम्ही स्वतःला बाई म्हणून घेतो, आम्ही बाया आहोत, ही आमची सगळ्यांची मागणी आहे. आम्ही बाया, तुम्ही बाया आहात का की नाही? बाया आहात ना, मग महिलामध्ये तुम्ही तुमचा सहभाग करून घेणं आणि महिलांना असलेले अधिकार सुरक्षेपासून तर असलेले सगळे अधिकार याच्यामध्ये तुम्हाला समभागिता हवी का नको? हा, मग बोलायला हवं, लोकशाही आहे. सो तर त्या प्रश्नाला मला वाटतं की तुम्ही बोलायला हवं.
आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला, पण आपण माझ्याकडे ज्या अँगलनी पाहताय, मला वाटतं दीपकजींनी सुरुवातीलाच सांगितलं हे सगळे पॉलिटिकल व्यक्ती म्हणून बसलेत किंवा कुठल्या तरी पॉलिटिकल पक्षाचे प्रतिनिधी म्हणून बसलेत. रुपाली चाकणकर ह्या एकमेव राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने बसलेल्या आहेत. तरी सुद्धा आपण आग्रह केला म्हणून मी पक्षामध्ये ज्या पदावर होते त्या पदावरची घेतलेली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला.
राज्य महिला आयोग अधिनियम 1993 अंतर्गत कलम 10 अ चा 1 नुसार या सगळ्या घटनांचा अभ्यास करत असताना आपल्याकडून जे काही प्रश्न येतात ते मांडण्याचा आणि राज्य शासनाला सुचवण्याचा अधिकार हा आयोगाला आहे. चौथ्या महिला धोरणाच्या निमित्तानं मनीषाताई त्यामध्ये होत्या. या चर्चासत्राच्या निमित्तानं मला कल्पना नव्हती, कारण की मी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आपल्याला कनेक्ट झालेली होते आणि काही महिला त्या भागात होत्या. एका रेपच्या घटनेसंदर्भात मी बाहेर होते, तिथूनच ते जॉईंट होऊन हे सगळे विषय मांडले. ज्यावेळेस मला 2 दिवस आधी ही सगळी पत्रिका वाचायला मिळाली त्यावेळेस आवर्जून मी या गोष्टीचा उल्लेख केला आणि मला सांगायला मनापासून कौतुक वाटतं, मी महिलांचा विषय यामध्ये कुठेही मांडला नाही. मी विषय मांडला तो तृतीय पंथीयांचा मांडला की यामध्ये यांचा समाविष्ट का नाही, किंवा त्यांची आपण जी जनगणना करतो की मतदानाच्या आधारावरती करत राहतो की मतदान महत्वाचं आहे म्हणून माझ्या प्रभागाची झाली पाहिजे, माझ्या राज्याची झाली पाहिजे, माझ्या देशाची झाली पाहिजे, पण यांची जनगणना कधी होणार आणि ती का आपण करत नाही? तर हा मुद्दा माझा त्या निमित्तानं होता. आपण जे प्रश्न मांडले ते निश्चितपणाने एक महिला म्हणून, आणि जसं आपण आता सांगितलं आम्ही बाया आहोत तर आम्ही हे मान्य करतो, पण निवडणूक आयोगाने आज या सेमिनारच्या माध्यमातून हा विषय मांडत असताना मला आवर्जून सांगायचे, रेल्वे आरक्षणाच्या फॉर्मवरती सुद्धा ट्रान्सजेंडर म्हणून इन्क्लूड केलेलं असतं. तर यामध्ये निवडणुकीच्या फॉर्ममध्ये ज्यावेळेस आपण उमेदवारी देत असतो तर त्याच्यामध्ये स्त्री, पुरुष, खुला प्रवर्ग, खुला वर्ग असं तो त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं असतं. तर माझीच आता निवडणूक आयोगाला विनंती आहे, आयोगाची, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून, की त्या निवडणुकीच्या फॉर्ममध्ये आता याच्या पुढचा 5वा कॉलम हा तृतीयपंथी स्त्री, तृतीयपंथी पुरुष असावा, जेणेकरून निश्चितपणाने त्यांना त्यांची भूमिका मांडता येईल. आणि ज्या ठिकाणी ते स्वतःच अस्तित्व त्यामध्ये आहे हे त्यांनी जर मान्य केलं म्हणजे आपल्यालाच आता त्यांना बरोबर घेऊन जायचंय. जसं मगाशी लताताई बोलल्या, रेखाताई बोलल्या की मुख्य प्रवाह म्हणजे आम्ही आहोत आणि आम्हाला तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय, तर ही भूमिका निश्चितपणाने आयोगाच्या माध्यमातून राज्य शासनाला मांडता येईल.
तृतीयपंथी महिला म्हणून ज्यावेळी आम्ही रस्त्यावरून चालत असतो किंवा कुठेही वावरत असतो त्यावेळी आम्हाला उपभोगाचं साधन म्हणून बघितलं जातं नेहमी, कारण आम्ही खूप इझीरित्या उपभोगाचं साधन बनत असतो, कारण आमच्यासाठी कायदेच नाहीये, कायदेविषयक तरतुदीच नाहीयेत. त्यामुळे आमच्यावर जरी उपभोगात्मक बलात्कार झाला किंवा बाकीच्या अजून कोणत्या हॅरासमेंट झाल्या तरी कायदे नसल्यामुळे समोरच्या माणसाला शिक्षाच होत नाही आणि मग ते त्या कचाट्यातून आसानीने सुटू शकतात हे त्यांना माहिती असतं, त्यामुळे आमच्यावर होणाऱ्या अत्याचारात वाढ होत असते. त्यामुळे माझं रुपालीताईंना फक्त एवढंच सजेशन आहे की या ज्या कायदेविषयक तरतुदी आहेत आणि माझं जसं बोलणं झालं त्यांच्याशी पहिले पण की TG act मध्ये ज्या काही गोष्टींच्या त्रुटी राहिलेल्या आहेत, जे शिक्षा आणि पेनल्टीचं जे सेक्शन आहे कायद्यामधलं त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटींना भरून काढण्याचं काम आपण महाराष्ट्र शासनाद्वारे आणि महिला आयोगाच्या संयुक्त ह्यानी आपण एक चांगला कायदा, एक इन्क्लुझिव्ह कायद्याचं इम्प्लिमेंटेशन आपण महाराष्ट्र शासनात कसं थोडंसं महिला आयोगाने ह्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे. जसं ती म्हणाली की समाज कल्याण विभाग हे काम करत नसल्यामुळे हा सगळा गोंधळ आहे, पण तरीही काही गोष्टी कधी कधी मी मान्य करते की काही गोष्टी घडायला वेळ लागत असतो आणि कधी कधी आपल्या गोष्टी आपण समजावून सांगायला वेळ लागत असतो, पण महिला आयोगाने याच्यात इनिशिएटिव्ह घेतलं तर ते खूप इझिली होऊ शकतं.
नक्की. प्रियाजी, शमिताजी, आपण ज्या सूचना केल्या आणि मी तुमच्यासाठी खास 2019 म्हणजे ट्रान्सजेंडर ऍक्टचं हे सुद्धा घेऊन आले, याच्यामध्ये तो अभ्यासही केला ह्या सगळ्या विषय. शेवटी विक्टीमच्या बाबत जो कोणी आरोपी असेल तर त्याला ट्रान्सजेंडरवरती एखादा अन्याय झाला तर त्याचा शिक्षेचा कालावधी हा काही कमी आणि इतरांसाठी तो शिक्षेचा कालावधी सेम व्यक्ती सेम अन्याय असेल तर शिक्षेचा कालावधी हा मोठ्या प्रमाणात. ही जी इक्वॅलिटी कुठेच नाही आणि आपण इक्वॅलिटीवर भाषण करतोय, त्याच्यामुळे आपल्या वागण्यामध्येच विषमता आहे. म्हणूनच मला असं वाटतं हे व्यासपीठ फार महत्वाचं आहे की आम्हीच वागायचं वेगळं ठरवलं, म्हणजे वागणं वेगळं आणि बोलणं वेगळं आणि कागदावरचं लिखाण वेगळं. त्याच्यामुळे जर याच्यामध्ये बदल करायचा असेल तर शेवटी विक्टीम ही विक्टीम आहे, आरोपी हा आरोपी आहे, त्याच्यामध्ये जी शिक्षा या माध्यमातून होणार आहे त्याचा कालावधी हा सारखाच असला पाहिजे, तो त्या व्यक्तीनुसार ठरवता गेला पाहिजे. त्याच्यामुळे निश्चितपणाने आपण सांगितलं की तृतीयपंथींच्या संदर्भात एखाद्या बलात्काराची घटना घडली तर आरोपीला 6 महिन्यापासून 2 वर्षाच्या कालावधीची शिक्षा आणि इतर घटनांमध्ये हा कालावधी कधी कधी त्या घटनेचं सद्य परिस्थिती पाहिल्यानंतर जी दिली जाणारी फाशीपर्यंतची शिक्षा, या सगळ्या घटनांचा अभ्यास करता हे इक्वालिटीनुसार ट्रान्सजेंडर मेंबरवरती जे अत्याचार होतात ते इतरांसारखेच असले पाहिजेत आणि याच्यासाठी राज्य महिला आयोग निश्चितपणाने पुढाकार घेईल. यानंतरचं आमचं सेमिनार जे आहे, मला असं वाटतं आम्ही अनेक वेळा आपल्याला सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, पण ट्रान्सजेंडर मेंबरचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी राज्य महिला आयोग हे निश्चित पॅनलच्या माध्यमातून आपले विषय घेऊन हे राज्य शासनाकडे मांडेल.